नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत श्रीमती विद्याताई पाटील आहेत. श्रीमती पाटील या महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष असून राजकीय पटलावरील एक धडाडीच्या अशा प्रकारच्या महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. लातूर लोकसभा निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्रीमती पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
मॅडम, लातूर लोकसभा मतदारसंघासाठी जर आपण बघितलं, काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीची जी काही उमेदवारी आहे डॉक्टर शिवाजी काळगे यांना मिळालेली आहे. तर डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या उमेदवारीकडे आपण महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष आहात, तर याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नमस्कार. आपण जो प्रश्न मला विचारलेला आहे त्या बाबतीत मी असं म्हणते, काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलाय तो सुसंस्कृत आहे, उच्च शिक्षित आहे, एक स्वच्छ प्रतिमा असलेला, या लातूर जिल्ह्यामध्ये गेली 25 ते 30 वर्ष डोळ्याचे डॉक्टर, ज्यांना आपण नेत्र देणारा असा एक डॉक्टर म्हणून उमेदवार महाविकास आघाडीने दिलेला आहे, काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. खरं तर आमच्यासाठी ते एक देण म्हणलं तर हरकत नाही. आणि आज उच्च सभागृहामध्ये सर्वात जास्त सुशिक्षित, ज्याला की इंग्लिश बोलता आली पाहिजे, जो त्या सभागृहामध्ये बोलला पाहिजे, असा उमेदवार आमच्या काँग्रेस पार्टीनं, महाविकास आघाडीने दिलेला.
बरोबर बरोबर मॅडम, आपण जर बघितलं की भारतीय जनता पार्टीने म्हणजे तिकीट वाटपाच्या बाबतीमध्ये आघाडी घेतलेली आहे, कारण सुरुवातीला अगोदर तिकीट जर कुठलं डिक्लेअर झालं असेल तर जे काही विद्यमान खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे सुधाकर शृंगारे यांनाच परत भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं आहे. मग भारतीय जनता पार्टीने परत एकदा विद्यमान खासदारांना मैदानात उतरल्यानंतर की असं वाटत होतं ही जी काही निवडणूक आहे ही निवडणूक एकतर्फी होईल, परंतु आता काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांची उमेदवारी दिली आहे, त्यामुळे निवडणुकीमध्ये फार मोठी चुरस निर्माण होईल असं बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नक्कीच, कारण आमचा उमेदवार हा एकतर तो उच्च शिक्षित आहे, डॉक्टर आहे आणि ह्या भाजपच्या खासदाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर गेली 5 वर्षात मला तर आठवत नाही की किती वेळेस त्यांनी सभागृहामध्ये या लातूर जिल्ह्याचे प्रश्न मांडले, या लातूर जिल्ह्यातल्या किती गावात ते पोहोचलेत, अजूनही त्यांना त्या गावाची संख्या माहिती की नाही मला माहिती नाही. आणि असं एखादं तरी त्यांनी काम आम्हाला दाखवावं, लातूरच्या जनतेला दाखवावं. मी विरोधी पक्षाचे म्हणून नाही म्हणणार, परंतु एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जर विचारलं, 5 वर्षामध्ये असे किती त्यांनी विकासाचे काम आणले, किती निधी आणला, हा सुद्धा मोठा प्रश्न.
आणि म्हणून मी तर कालपासून चर्चा ऐकते की महायुतीचा उमेदवार बदला त्यांच्याच कार्यकर्त्यामध्ये, कारण त्यांनाही असं वाटायला लागले की त्यांच्याच पायाखालची वाळू निसटल्यासारखं त्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं झालेलं आहे. आणि अशीच जर चर्चा खरंच चालू राहिली तर आमची लढत ही एकतर्फी होईल, वन वे होईल आणि आमचा उमेदवार निश्चित निवडून.
मॅडम, या निवडणुकीमध्ये काँग्रेसने लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली आहे. तर डॉक्टर काळगे हे स्थानिकचे उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचे उमेदवार आहेत. त्यामुळे नेमकं काँग्रेस गोटामध्ये नेमकी काय चित्र आहे किंवा काय परिस्थिती आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर, खरं तर मी काँग्रेसच्या श्रेष्ठीचं आभार मानते महिला काँग्रेसच्या वतीने. त्यांनी एक अत्यंत हुशार, चारित्र्य संपन्न, उच्च शिक्षित आणि स्थानिक असा उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे आम्हा कार्यकर्त्यामध्ये, जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे आणि आम्हाला अशी खात्री आहे की काँग्रेसचा उमेदवार हा आजच निवडून आल्यासारखं आम्हाला असं वाटतं.
आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या नेमक्या जमेच्या बाजू काय आहेत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मी अगोदरही बोलले की ते उच्च शिक्षित आहेत. त्यांनी गेली 25 ते 30 वर्ष या जिल्ह्यामध्ये ते स्वतः पेशानं डॉक्टर असल्यामुळं लोकांची सेवा केलेली आहे. त्यांचे वडील पण शेकापाचे कार्यकर्ते होते, नेते होते. त्यांनी सुद्धा समाजाचे अनेक प्रश्न त्या निमित्तानं त्या दृष्टिकोनातून त्यांनी सोडवलेले आहेत आणि सामाजिक चळवळीतले तो घर आहे, तो घराणा आहे, त्यांचं पूर्ण घराण्याची एक राजकीय सुद्धा त्यांना परंपरा आहे, सामाजिक परंपरा आहे.
काँग्रेसचे जे काही उमेदवार आहेत डॉक्टर काळगे यांना निवडून द्या असं तुम्ही आवाहन करत आहे. तर माझा प्रश्न आहे तुम्हाला की नेमकं तुमचे जे काही उमेदवार आहेत डॉक्टर काळगे यांना मतदारांनी का निवडून द्यायचं, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
ही निवडणूक देशाची आहे. देशाच्या सभागृहामध्ये बोलणारा उच्च शिक्षित असाच तुमचा आमचा उमेदवार निवडून गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या जिल्ह्याचे प्रश्न तिथं त्यांना सोडवता आली पाहिजेत, मांडता आली पाहिजेत. 5 वर्षात तर असं आम्हाला दिसला नाही की या जिल्ह्याच्या खासदारने किती वेळेस सभागृहात बोललं, हे मला तर माहिती नाही, आपल्याला जास्त मीडियाला माहित आहे. आणि त्यांनी असे किती निधी आणला या जिल्ह्यासाठी, त्यांनी काय केलं, या जिल्ह्यामध्ये ते किती वेळ देतात, हा सुद्धा महत्वाचा विषय.
भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार मागील 5 वर्षामध्ये सरकार दरबारी पाठपुरावा करून विकासाच्या विविध योजना आणल्या आणि मतदारसंघाचा फार मोठा कायापालट केला असा त्यांचा दावा आहे. याकडे तुम्ही कसे पाहता?
आता भाजपचं खोटं बोल बरं रेटून बोल ही जी काही म्हण आहे, असे तसं देशातच चालू. आज त्यांनी जर पाहिलं तर फक्त मला असं वाटतं की मीडियाच त्यांच्या, माझा असा ऑब्जेक्शन आहे, माफ करा मला, परंतु जाहिरातीच्या जोरावर हे जे काय चाललंय सगळं, सत्य काहीच नाही. मागच्या इलेक्शनमध्ये त्यांनी सांगितले 2 कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देणार, प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख पडणार. हे जे मागचे मुद्दे होते, किती लोकांना च्या खात्यावर 15 लाख पडले मला सांगा, किती तरुणांना नोकऱ्या मिळाल्या हे मला सांगा. खोटं बोल बरोबर रेटून बोले, भाजपची एक हे आहे आणि त्याच्यावर हा भाजप निवडून आला. लोकांची दिशाभूल झाली, आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे, त्यामुळे जनता काही आता भाजपला निवडून देईल असं मला तरी वाटत नाही.
मॅडम, मागील 2 दिवसाच्या जर समजा आपण राजकीय पातळीवरच्या जर घडामोडी बघितल्या, तुमचा काँग्रेस पक्ष असो किंवा शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असो किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना असो, तर यामध्ये जे काही अंतर्गत ज्या काही राजकीय घडामोडी पाहता, ही जी काही महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडी महाबिघाडीकडे चालली की काय, अशी राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चा आहे. तर आपण काय सांगाल या संदर्भामध्ये?
नाही, असं आमच्या तर काही ऐकण्यात नाही. उमेदवार देऊपर्यंत, जागा सुटूपर्यंत शिवसेनेला आहे, राष्ट्रवादीला आहे, काँग्रेसला आहे, ठीक आहे तोपर्यंत. पण एकदा का उमेदवार जाहीर झाला, पूर्ण आम्ही ताकदीनं महाविकास आघाडी निवडणुकीला सामोरं जाईल. कारण हे सगळ्यांनाच, देशाला आणि सगळ्यांनाच हे भाजप जातीवादी पक्ष, ज्यांनी फक्त धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर जे राजकारण केलं, देशाच्या समोर अनेक समस्या, जातीचं राजकारण, धर्माचं राजकारण, तुम्ही सीबीआय असेल, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, याच्याशी जनतेला काही देणं घेणं नाही. जनतेला पाहिजे महागाईतून मुक्तता. बेरोजगार युवक, आज लाखो युवकांना नोकऱ्या नाहीत. आज शिक्षण शिकून ज्या काँग्रेसच्या काळात त्यांचे वडील आणि आजोबा नोकरी करायचे, त्यांच्या पेन्शनवर अनेक युवक आमचे जगतायत, पोचतायत. अशी अवस्था युवकांच्याही डिग्री हातात घेऊन नोकरी नाही. त्यामुळं एक काँग्रेस, या देशाला काँग्रेसचं नेतृत्वच सर्व धर्मांना, सर्व जातींना, तळागाळातल्या लोकांना घेऊन चालणार आहे. ते त्याच त्यांचं सरकार किंवा महायुती आघाडीचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकारच या देशाला एक दिशा देऊ शकतं.
विकास आघाडी. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत येणार होते, परंतु त्यांनी नुकताच असा पवित्रा घेतलेला आहे की त्यांनी वंचितची वेगळी चूल मांडलेली आहे. मग याचा फटका आपल्याला बसेल का, काय वाटतं तुम्हाला? राज्यामध्ये जर आपण विचार केला की आंबेडकरांनी वेगळी चूल मांडलेली आहे आणि त्याचा फटका म्हणा महाविकास आघाडीला राज्य पातळीवर बसेल का, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
मला नाही असं वाटत, कारण ते वंचित हे दोघांचे मतदान खाईल, भाजप महायुतीचंही खाईल, महाविकास आघाडीचंही खाईल.
बरोबर बरोबर
आमचं एकट्याच मतदान मला नाही वाटत की वंचित खाईल.
बरोबर बरोबर.
एकूणच भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यातील हा जो काही सामना आहे किंवा ही जी लढत आहे, कशी राहील, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही सर, मला असं वाटतंय की ही निवडणूक जनतेनंच हातात घेतली आणि त्यामुळं महाविकास आघाडीचे निश्चित महाराष्ट्रात तरी उमेदवार खासदार जास्त निवडून येतील असं आज तरी आम्हाला वाटतं. कारण आपण पाहतोय आज मराठा समाज रोडवर आहे, रस्त्यावर उतरलेला आहे.
बरोबर बरोबर
त्याची भूमिका 30 तारखेला काय होती आणि त्याचा फटका सुद्धा सत्ताधारी पक्षाला पडणार.
30 तारखेला डिक्लेअर करणार. बरोबर बरोबर
कारण आपण पाहिलं, मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांच्या चरणाची शपथ घेऊन खोटे आश्वासन दिले.
बरोबर.
जनता खुळी नाही. मला असं वाटतं की देशात, महाराष्ट्रात यांचं सरकार असताना ह्यांनी आरक्षण सुद्धा देऊ शकले असते, परंतु ह्यांनी एक खोटे आश्वासन देणं आणि आपण इंग्रजांनी केले तोडाव फोडो राज्य करो तशी भूमिका आहे, सगळे पक्ष फोडणे, राज्य करणे.
देऊ शकले असते. आता ही जी काही सध्या जी काही निवडणूक आहे, लातूर लोकसभा म्हणा किंवा राज्यामध्ये म्हणा, तर तुमचे प्रचाराचे जे काही मुद्दे आहेत, नेमके काय मुद्दे आहेत किंवा लातूरच्या संदर्भामध्ये आपण जर बोलायचं म्हणलं, काय प्रश्न आहेत नेमकं लातूर मतदारसंघातले प्रश्न नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला की कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतं मागणार लातूरमध्ये बोलायचं झालं तर आपण?
मागच्या निवडणुकीच्या काळात भाजपचे नेते लातूर जिल्ह्यात आले, देवेंद्रजी फडणवीस असतील, मागच्या वेळेस सीएम होते. यांनी सांगितलं इथं येऊन की आम्ही त्यांना उजनीचं पाणी आणून देऊ. काय अडचण होती? देशात त्यांची सत्ता होती, महाराष्ट्रात त्यांची सत्ता होती, परंतु त्यांनी कुठलेही दिलेले आश्वासन पाळले नाही.
राज्यात होतं सरकार. बरोबर बरोबर
आणि राहिला प्रश्न, हा जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला पूर्वीपासूनच आपण ऐकतो. मग देशाचे गृहराज्यमंत्री नेते आमचे शिवराजजी पाटीलकर चाकूरकर साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील निलंगेकर, शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील आणि लोकप्रिय नेते विलासरावजी देशमुख साहेब असतील, आज दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, युवा नेते अमित देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, यांनी या लातूर जिल्ह्याचे कायापालट केलेला आहे.
शिवाजीराव पाटील निलंगेकर.
पूर्वी आम्ही ऐकायचं की पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर विकास झाला पाहिजे, पण आजची परिस्थिती अशी आहे की कारखानदारी, पूर्वी आपण फक्त पश्चिम महाराष्ट्रातले कारखाने पाहिजे, पण आज लातूरच्या कारखान्यात पूर्ण महाराष्ट्रात गाजले जात आहेत आणि त्याचा आदर्श घ्यावा असं म्हणतायत. त्यामुळं काँग्रेसनं लातूर जिल्ह्यात भरपूर विकास केलेला आहे. मध्ये काय लोक एक मोदी लाट जी काय म्हणतो आपण, ती लाट म्हणजे फक्त खोटे आश्वासनं देऊन त्यांनी निवडणुका जिंकल्या.
मोदी लाट.
बाकी लातूर जिल्हा तसा काँग्रेसचाच आहे आणि निश्चितच यावेळेस सुद्धा तुम्हाला काँग्रेसचाच उमेदवार दिसेल याची आम्हाला पूर्ण खात्री.
लातूर जिल्ह्याच्या काँग्रेसचं जर आपण बोलायचं म्हणलं मॅडम की लातूर जिल्ह्याची जी काही काँग्रेस आहे, निलंगेकर गट म्हणा, देशमुख गट म्हणा आणि चाकूरकर गट म्हणा, यामध्ये विभागली आहे. मग हे जे काही गट आहेत, हे गट या निवडणुकीमध्ये सगळेजण एकत्र येतील का? एक दिलानं ही निवडणूक म्हणजे लढतील का? हे काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही, असं आम्हाला नाही वाटत की आमच्या पक्षात काही गटतट आहेत म्हणून. सर्वजण कामाला लागलेले आहेत. रोज निलंगेकर साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, शैलेश भैया आहेत, चाकूरकर साहेब आहेत. असं कुठलेही गटतट काँग्रेस पक्षात नाहीत. तसं तर चूल घर म्हणल्यावर घरात भांडं वाजत असतं, पण ज्यावेळेस निवडणूक आहे त्यावेळेस सगळेजण पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीला सामोरं जातात.
या मुलाखतीच्या माध्यमातून महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा श्रीमती विद्याताई पाटील लातूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांना नेमकं काय आवाहन करणार?
नाही, या निमित्तानं लातूर जिल्ह्यातील सर्व माझ्या प्रिय मतदार बंधूंना एवढं सांगू इच्छिते की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत आमचे डॉक्टर शिवाजी काळगे, हा एक उच्च शिक्षित उमेदवार आहे, चारित्र्य संपन्न स्वच्छ असा उमेदवार आहे, ज्यांनी 25 ते 30 वर्ष वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून जनतेची सेवा केली. असा उमेदवार या लातूर जिल्ह्याचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडता आले पाहिजेत असा उमेदवार पक्षानं दिलेला आहे, महाविकास आघाडीने दिलेला आहे. तर आमचं राष्ट्रवादी, शरद पवार गटाची राष्ट्रवादी असेल, उद्धव साहेब गटांची शिवसेना असेल आणि काँग्रेस आणि इतर आमचे पक्ष, सर्व मित्र पक्ष यांनी सर्वांनी ताकदीनं या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावं आणि एक चांगला उमेदवार ज्यांना की आपल्याला सर्व धर्म समभाव असणारा काँग्रेस पार्टी या पक्षाचा उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून द्यावं, एवढीच मी आपल्या माध्यमातून या लातूरच्या जनतेला विनंती करते.
काय वाटतं मॅडम तुम्हाला की या निवडणुकीमध्ये लातूरकर डॉक्टर शिवाजी काळगे यांना संसदेमध्ये पाठवतील?
निश्चित, कारण मी यापूर्वी म्हणले की ही निवडणूक भाजप विरोधात जनतेची, जनतेलाच. आणि तुम्ही मला सांगा, गेली 10 वर्ष केंद्रात सरकार आहे भाजपचं, 14 पासून, 14 पासून असे काय केले हो?
2014 पासून.
हे कधी ऐकलं? त्या सैनिकानं अग्निपथ आणलं, ह्याच्यापासून म्हणजे का व्यक्तीनं मिलिटरीमध्ये 3 वर्षासाठी जायचं, त्याच्यानंतर त्यांनी काय करायचं? असे जे काही मुद्दे आणले, तुम्हाला माहित असेल सर, आपले शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकरी दिल्लीमध्ये अनेक शेतकरी आत्महत्या झाली.
म्हणजे सरकार तुम्हाला पूर्णपणे शेतकरी विरोधी असं म्हणायचं आहे?
100% महिलांच्या विरोधातला आहे. तर इथं देशाचं संरक्षण करणारा सैनिक जर सुरक्षित नसेल त्याची बायको, तर माझ्यासारख्या महिलांचं काय या देशामध्ये? आणि त्यामुळे हे सरकार महिलांच्या विरोधातलं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, तरुणांच्या विरोधातलं आहे. कारण देशाचं तरुण जर तरुणाला नोकरी नसेल तर हा दिशाहीन होत चालले.
हे म्हणतात की 70 वर्षात तुम्ही काय केलं? मला सांगा, आजचा जो हा तरुण आहे ना, आज ही पेन्शन आहे जे माझ्या आजोबांना, वडिलांना, त्याच्यावर आज हा तरुण जगतोय. मग काँग्रेसनं काय केलं, काय पाहिजे, काय केलं पाहिजे? आज हा मोबाईल आहे, हा सुद्धा काँग्रेसनं बनवलेला आहे. ह्या हॉस्पिटल असतील मोठमोठे, हे सगळं काही काँग्रेसनं केलेलं आहे. त्यामुळे आणि काँग्रेसनं कधीच जातीचं राजकारण केलं नाही. आंबेडकरांनी काढलेला जो काही संविधान आहे त्याला नेहमीच नम्रतेने, मात्र या भाजप सरकारनं संविधान सुद्धा धुळीस मिटवण्याचं काम चालू केलेलं, RSS.
धन्यवाद मॅडम, आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
नमस्कार.